जिल्हा परिषद शाळेत वाचन प्रेरणा दिनाची ज्योत तेवली. मिसाईल मॅन कलामांच्या आठवणींनी डोळे पाणावले. लहान चिंचपाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहान चिंचपाडा येथे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन अत्यंत भावपूर्ण वातावरणात साजरा झाला. वृत्तपत्र विक्रेता ते भारताचे राष्ट्रपती हा प्रवास करणाऱ्या कलाम साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपशिक्षकांनी मिसाईल मॅन यांच्या संघर्षाच्या आठवणींना उजाळा दिला. लहानपणी कुटुंबासाठी वृत्तपत्रे वाटणे असो वा उच्च शिक्षणासाठी बहिणीने आपले दागिने गहाण ठेवणे असो, या हृदयस्पर्शी कथा ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले. शिक्षणासाठी झालेले हे त्याग ऐकून विद्यार्थ्यांनी नकळतपणे ज्ञानाचे महत्त्व आपल्या मनात रुजवले. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापकांनी हात धुवा दिनानिमित्त मार्गदर्शन करत स्वच्छतेची शपथ दिली. पण या संपूर्ण सोहळ्यावर डॉक्टर कलाम यांच्या साधेपणाची आणि संघर्षाची एक भावनिक छाप कायम राहिली. ज्ञान, त्याग आणि साधेपणा या मूल्यांची शिकवण देणारा हा दिवस लहान चिंचपाडा शाळेसाठी अविस्मरणीय ठरला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.